नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आपण आलो या मोठ्या शेतामध्ये. हे बघा, मल्चिंगला सगळे होल पाडून झालेले आहेत आणि रोपं आता दुपारी आलेत 3-3:30 वाजता. हे का तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि ही कशाची रोपं आहेत मंडळी, ओळखा बरं कशाची रोपं आहेत. ही 6000 रोपं आहेत सगळे मिळून. 1 एकर लागणीसाठी 6000 रोपं आहेत. हे बघा, ओळखलं का? बघा, हे बघा, ही आहेत कलिंगडाची रोपं, वॉटरमेलन. बघा, कलिंगड कसं सगळ्यांना खायला आवडतं की नाही उन्हाळ्यामध्ये. हे बघा, ही कलिंगडाची रोपं आहेत आणि ही 22,500ची रोपं आहेत सगळी मिळून. 1.75 रुपयाला एक रोप आहे. हे बघा, सर्वांच्या लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांच्या आवडीचं फळ जे आहे कलिंगड, ते कलिंगडाची रोपं आहेत आणि आपण आपल्या शेतामध्ये लावतोय कलिंगड. कलिंगडाची लागवड करतोय आणि लागवड करण्यासाठी हे बघा आपल्या महिला सज्ज झालेल्या आहेत. आता वाजले दुपारचे 4. हे बघा, मनीषा ताई आहे, उजा अक्का आहे, आपले खशाना नाहीत आहेत, राजू दादा आलाय, दादा आहे आपला मोकाशांचा, शिलावहिनी आहेत, रुपा मॅडम आहेत, नामदेव महाराज आहेत, अजून पूनम सुनबाई यायच्यात. आणि हे बघा, मी पण आले पाण्याची किटली घेऊन. मस्तपैकी आता कलिंगडाची लागण होणार आहे. हे बघा, कुठं कुठं जॉईनर आहेत ना, ड्रीपचे जॉईनर असे पागळून गेलेत. म्हणजे काही ठिकाणी होल पाडताना पाईपला पण लागले तर गरम डब्बा होल पाडण्याचा, त्यामुळं काही ठिकाणी पाईप लिकेज झालेत, त्यामुळे असं जोडायचं काम चालू आहे कुठं कुठं. हे बघा, तर आज आपण करतोय कलिंगड लागणीचा श्री गणेशा. आणि पूजन करण्याचं साहित्य सर्व मी काढून ठेवलं होतं. कालच लागण व्हायची होती, पण काल रोपं आली नाहीत. आणि काल इथं आमच्या इथं एक आजीबाई गेल्या, चालता फिरता त्यांना अटॅक आला आणि त्यामुळं आता आपण 3 दिवस काय पूजन वगैरे काय करणार नाही, नारळ वगैरे काय फोडणार नाही. नंतर नारळ फोडणार आपण सुतक मिटल्यानंतर. तर त्यामुळं आता आज पूजन वगैरे आपण काय करणार नाही, लागण अशी चालू करणार आहे. तर इथं आहे मरियाई मातेचे दळे आणि बुवासाहेब महाराजांचे दळे. तर त्यांचं नाव घेऊन आपण लागणीला सुरुवात करतोय, श्री गणेशा करतोय. चला मग सगळ्यांनी लागणीला सुरुवात करा. गणपती बाप्पा मोरया. हे बघा, आल्या सुनबाई पण आल्या आमच्या. हे बघा, दादासाहेबांनी पहिलं रोप लावलेलं आहे.
हे बघा, तर अशा पद्धतीने आपली लागवड चालू झालेली आहे. चला मंडळी, तुम्हाला लागवड पण झाल्यानंतर दाखवते कशी कशी लागवड होते, काय होते. आणि इथं चिंचेची आपल्या झाडांची सावली आहे, त्यामुळे रोपं आपण अशी सावटीला ठेवलेली आहेत. हे बघा, चिंचेच्या सावलीला आपली रोपं हे बघा अशी कोमेजणार नाहीत. आणि ही रोपं खूप नाजूक असतात, खूप नाजूक आहेत ही रोपं. हे बघा, आणि कलिंगड कसं लहानांपासून थोरापर्यंत सर्वांनाच आवडतं. मार्चमध्ये रमजान रोजे आहेत, त्यासाठी आपण लावतोय कलिंगड. रमजानच्या सणासाठी हे फळ आपलं जाणार आहे, त्यामुळे आपण कलिंगड लागवड करतोय. रमजानसाठी टरबूज, पपई आणि कलिंगड, ड्रायफ्रुट्स वगैरे, सुकामेवा, खजूर हे सर्व लागतं, त्यामुळं आपण कलिंगड लावतोय. म्हणजे आपलं टार्गेट रमजान आहे, रमजान सण आहे, त्यासाठी आपण हे कलिंगड लावतोय. तर 120 दिवसामध्ये हे फळ आपलं निघणार आहे. आणि हे सिंबा जातीचं आपलं सॉरी 60 दिवसाचं हे आहे आपलं फळ, 60 ते 70 दिवसात निघणार आहे. आणि हे रोपाची जात आपल्या सिंबा आहे, सिंबा मृदंग. हे बघा, आपल्या सुनबाई रोप लावतायत, कशा पद्धतीनं रोप खवतायत ते मी तुम्हाला दाखवते.
मग आम्ही खातो पण
हे बघा, मल्चिंग पेपरवर जिथं आपण डब्यानं होल पाडलाय त्या ठिकाणी हे रोप खवायचंय.
दिवस माणसाला आमचं काम असते.
आणि ट्रेमध्ये रोप असल्यामुळे असा गट्टा निघतोय, खाली त्याला कोको पावडर आहे, कोको पावडरचा गट्टा तसाच त्या होलमध्ये चिकटवायचा आहे.
नाजूक असते.
आणि ड्रीपनं पाणी आपलं थेंब थेंब जाणार आहे त्याला पाहिजे एवढंच. हे बघा,
तुला माहिती आहे सकाळी लवकर थोडं करतो.
आणि थंडीमध्ये दव जास्त साठतं आणि नंतर वेल सुटल्यानंतर त्या दवाच्या पाण्यामुळं किंवा करप्यामुळं रोपं वेल खराब होणार आहेत, फळं आपली लागलेली खराब होणार आहेत, म्हणून हा आपण मल्चिंग पेपर लावलाय.
नाही खात.
काय पोतं भरून आणताय तुम्ही?
पोट भरून आणायचं म्हणजे.
हे बघा, ते आपला हा सर्व मल्चिंग पेपर आहे.
हा.
9 ते 10 बंडल आपल्याला लागलेले आहेत सगळे मिळून. हे जवळजवळ 7,500चा मल्चिंग पेपर आपल्याला लागलाय.
एका फडातनं तेवढं आणलं की दुसऱ्या फडातनं तेवढंच.
म्हणजे 1 एकर कलिंगड जरी लावायची झाली ना तरी 22,000 रुपयाची रोपं आणि 7,000चा मल्चिंग पेपर, पुन्हा ट्रॅक्टरनं बेड सरी टाकली त्याला 3-4 हजार रुपये गेले. लागणीच्या महिला किंवा हे सगळे जोडायचे वर्कर, ह्या सगळा मिळून खर्च आपला 25-30 हजारावर जाणार आहे.
नाही चालू आहे.
आपल्याला दर 20 ते 25 रुपये किलोनं मिळायला हवा, तेव्हा हे परवडेल सगळं आपल्याला. आणि रमजानच्या वेळेला दर असतोच असतो, त्यामुळे आपण ते रमजानचं टार्गेट ठेवूनच आपण कलिंगड लागवड करतोय.
तर ह्या आपल्या सगळ्या रणरागिणी आहेत. दिवसभर पण ह्या कामच करत होत्या आणि आता लागण चालू झालेली आहे आपली अशा रीतीनं.
काय नाही काढायचं लावायचं.
चला मंडळी, तर आपण यांना ट्रे द्यायचं काम करूया.
ओलं व्हायला काय काय
हे बघा मंडळी,
आणि वर पाणी घालायचे, वरून पाणी सोडायचे म्हणून
आणि आत्ता वाजले 4:30 बरोबर. 4:30 वाजता आपली लागण चालू झालेली आहे. जेवढं उरकल तेवढं आपण लावणार आहोत.
राहू द्या ती वाजतोय ना आप्पा, ती बारीक होल आहे, त्याला नाही लावून उपयोग.
आणि हे रोप आहे ना शिळुपेचंच लावायचं आहे, म्हणजे ऊन जास्त कडक असेल तेव्हा लावायचं नाहीये. एकतर सकाळी सकाळी किंवा दुपारनंतरच हे रोप
खाली एक दोन तिथे एक लागल.
आपण वाक्य बघितलं का ना आवाज येतोय तार
लावायचंय, कारण हे रोप खूप नाजूक आहे. 60 दिवसात येणारं हे पीक आहे, त्यामुळं हे खूप नाजूक अवस्थेतलं रोप आहे.
सुईने होल पाडलं कसं का पडतं तसं प्रकार आहे. हा सुई
अरे तिकडं कोरडच आहे.
असू द्या, उकरात वर खाल्ले त्या.
काय मध्ये
लय खान आणले बाय जाण खाल.
सगळी कारागिरच आहे तिथं. एकानं सांगायचं दाबा, एकानं सांगायचं दाबू नका, एकानं सांगायचं खोल जाईल, एकानं सांगायचं वर राहील.
दाबून ते कार्ड खाली आत जाणार, लांब लांब खाली वर येणार नाही, राहणार नाही वर.
तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल हाताला तसं बघा.
प्रेशर काय प्रेशर जशी लावा आता वर लागली का नाही ऑर्डर दिसते की
तुम्हाला हा ओल लागली हाताला की हा, फक्त रोप व्यवस्थित मातीला ॲडजस्ट व्हावं एवढंच, कोको पावडर मातीला ॲडजस्ट व्हावी असं लावा.
पडलं इथं. काम होईना की तोंड टाकती बघ.
हे बघा मंडळी, 5 लाईन वरून लावत आलेत बायका. हे बघा लागण चालू आहे जोमात. ट्रे दिलेला आहे. हे बघा, आणि इकडं खाली 2 बेडला मल्चिंग कमी पडलं होतं, तर ते मल्चिंग लावण्याचं काम चालू आहे तिथं खाली. नामदेव, खाशा नाना, दाद्या, कारभारी आणि वकील साहेब इथं मल्चिंग जोडण्याचं काम करतायत. 2 बेडला मल्चिंग कमी पडलं ते आणलं आणि आता इथं महिलांचं काम चाललंय लागणीचं. हे बघा मंडळी, 5 बेड पूर्ण निम्म्यापर्यंत गेलेत. तर हा बॅलर दिसतोय ना, इथं आपलं मधलं सेंटर आहे, तिथपर्यंत 5 बेड गेलेत. आता हे नवीन पुन्हा लागण चालू केली नवीन बेडची. हे बघा अशा पद्धतीनं लागवड झालेली आहे रोपांची. आणि आपला युवराज पण इथं मदत करायला आलाय बघा, सुनबाईंचा युवराज. जरा सावकाशीनं लावावं लागतंय कारण रोपं नाजूक आहेत, त्यामुळे गडबड करून उपयोग नाही. मल्चिंगच्या होलमध्ये व्यवस्थित रोप खावावं लागतंय आतमध्ये. तर पाणी ड्रीपच्या पाईप चालू केल्यामुळे बघा हे असं आता ओला आहे आतमध्ये, असं रोप खवायचं.
तर खाली काम चालू आहे, कुठं पाईप लिकेज आहेत काय आहे ते बघणं चालू आहे. आज जरंडेश्वर स्पष्ट दिसत आहे, दर्शन घडत आहे जरंडेश्वर महाराजांचं. हे बघा मंडळी, दिवस मावळला आहे, 6 वाजलेले आहेत आणि 10 बेड झालेले आहेत आपले. 5 आणि 5 10 बेड लावून झालेले आहेत. समोर जरंडेश्वर महाराजांचं दर्शन झालं आणि 5 आणि 5 10 बेड होऊन आता पुढचे 5 आता लागवडीसाठी घेतलेले आहेत. थोड्याच वेळात आता हा बेड कडेपर्यंत गेला की संपेल लागवड 6:30पर्यंत. ते बघा आता सगळे होल पाडून पण झालेत मल्चिंगला आणि एका वाप्याला मल्चिंग पेपर कमी होता तो पण लावून झालाय. आणि आता उद्या लागण पूर्ण होईल. आज काय पूर्ण होणार नाही लागण, उद्या होणार पूर्ण. तर हे बघा अशा पद्धतीनं लागण केलेली आहे. चला मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली शेतीवाडी या माझ्या चॅनलचे व्हिडिओ बघत राहा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. आणि थंडीचे दिवस आहेत तर सर्वांनी काळजी घ्या, मस्त खा प्या, हेल्दी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.